आजची रेसिपी काही खास असणार आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपण वाटण पाहणार आहोत. एका मिक्सरच्या भांड्यात 4 मिरच्या, 1 इंच किंवा त्यापेक्षा थोडासा कमी आल्याचा तुकडा आणि 1 कांडी लसणाची सोलून घ्यायची आहे. त्यामध्ये भरपूर असा कढीपत्ता घालायचा आहे आणि हे सर्व थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल गरम करून घ्यायचं आहे. त्यावरती मोहरी आणि जिऱ्याची फोडणी द्यायची आहे. जिरं मोहरी छान तडतडलं की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आहे आणि कढीपत्ता तर आपल्या अंगणातच असतो, तो फ्रीमध्ये असतो आणि चवही त्याने पदार्थाची खूप वाढते, त्यामुळे तुम्हाला घालायला काहीच हरकत नाही. त्यानंतर हे वाटलेलं जे वाटण आहे ते यामध्ये घालायचं आहे. हळद घालायची आहे 1 चमचाभर आणि हे छान थोडंसं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये धना पावडर घालायचे आहे 2 चमचे. जर कोथिंबीर नसेल तर धना पावडर बरी पडते, त्यामुळे धना पावडर घातलेली आहे. त्यानंतर उकडलेले बटाटे हातानेच कुस्करून यामध्ये घालायचे आहे. आजचा व्हिडिओ आपला खूप इंटरेस्टिंग असणार आहे, व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि अशा पद्धतीने छान छान रेसिपी तुम्हीही घरी नक्की बनवून खा. त्यानंतर बटाटे कुस्करून घातल्यानंतर बटाटे छान या वाटणामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि परतायचे आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ तुम्ही अगोदर घातलं तरीही चालेल, नंतर घातलं तरीही चालेल. शक्यतो नंतर घातल्यामुळे पूर्ण पदार्थाची क्वांटिटी समजते आणि मिठाचा अंदाज येतो, त्यामुळे मीठ नंतर घालणार आहे मी. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. या ठिकाणी मी सेंधव मीठ वापरलेलं आहे, तुम्ही कोणतंही मीठ वापरू शकता. मीठ घालून पुन्हा छान एकजीव करायचा आणि मस्त 2 मिनिटभर छान परतून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम ठेवायची आहे. बटाटा व्यवस्थित परतेल अशा पद्धतीने. तर ही झाली मस्त अशी बटाट्याची छान भाजी आणि ह्या भाजीपासून आपण एक मस्त असा एक नाश्त्याचा प्रकार करणार आहोत. त्यानंतर हा बटाटा एका ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवायचा आहे आणि त्यानंतर ब्रेडचे 2 स्लाइस घ्यायचे आहेत. एका स्लाइसला बटाटा लावून घ्यायचा आहे सगळ्या बाजूने. मला या ठिकाणी छोटेच ब्रेडचे स्लाइस मिळाले, त्यामुळे मी ते वापरले. तुम्हाला मोठे मिळाले तर तुम्ही मोठे वापरा, कोणतेही मिळेल त्या प्रमाणात अवेलेबल असेल त्या पद्धतीत तुम्ही वापरू शकता. त्यानंतर या ठिकाणी एका वाटीत 1 वाटीभर बेसन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये लाल तिखट, मीठ, थोडीशी हळद, आणि ओवा हे घालायचं आहे. आणि सुरुवातीला आपण यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्स करणार आहोत, जेणेकरून पिठाच्या गुठळ्या नाही होणार. आणि मी सगळ्यात शेवट यामध्ये सोडा घातलेला आहे. शेवट जे तुम्ही पाहिलं तो सोडा होता. सोड्यामुळे आपला हा पदार्थ अगदीच मस्त असा होतो. त्यानंतर मी सुरुवातीला थोडंसं पाणी घालून पीठ कालवलेलं आहे. थोडंसं पाणी घालायचा हेतू म्हणजे या पिठाच्या गुठळ्या होत नाही. जर आपण एकदम जास्त पाणी घातलं तर पिठाच्या गुठळ्या पटकन मोडत नाही. त्यामुळे सुरुवातीला थोडं पाणी घालून पीठ मिक्स करायचं आहे आणि या पिठाच्या गुठळ्या काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण यामध्ये आणखी थोडंसं पाणी घालून मिक्स करणार आहोत. अशा पद्धतीने छान असं सैलसर पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण आता पुढची प्रोसेस पाहूया. एकदम मस्त असं पीठ कालवलं गेलेलं आहे. अशा पद्धतीने पीठ छान एकजीव झालेलं आहे, सैलसर झालेलं आहे. त्यानंतर आपण ब्रेडला मध्ये बटाटा लावून घेतलेला आहे, बटाट्याची भाजी लावून घेतलेली आहे, ती यामध्ये डीप करायची आहे. आणि गॅसवरती मी एका कढईत तेल गरम करून घेतलेलं आहे. मस्त असं तेल कडकडीत गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम थोडीशी कमी ठेवायची आहे आणि हे जे ब्रेड बेसनमध्ये डीप केले होते ते यामध्ये घालायचं आहे आणि मस्त असं दोन्ही साईडने तळून घ्यायचं आहे. तर हा नाश्त्याचा प्रकार कसा वाटला तुम्हाला? आवडलाच असेल आणि एकदम आगळा वेगळा आणि मस्त असा हा नाश्त्याचा प्रकार तुम्हीही घरी नक्की बनवून बघा. मला तर खूप आवडला. काहीतरी वेगळं असा हा नाश्त्याचा प्रकार आहे आणि बाजूला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच तेलात मी थोड्याशा मिरच्याही तळून घेणार आहे. तळलेल्या मिरच्या असन तर या पदार्थाची चव आणखीनच छान लागते, त्यामुळे यामध्ये मी तळलेल्या मिरच्या घातलेल्या आहेत. मस्त अशा तळलेल्या मिरच्या, टोमॅटो सॉस किंवा दही कशाबरोबरही तुम्ही हा पदार्थ खाऊ शकता. अगदी 10 मिनिटातच तयार होतो. तुम्हीही पाहिलं असेल किती वेळात तयार झाला. 10 मिनिटालाही कमी वेळात हा पदार्थ तयार झालेला आहे. एकदम मस्त टेम्पटिंग असा हा नाश्त्याचा प्रकार किंवा मधल्या वेळेतील भुकेसाठी मुलांना खाण्यासाठी हा एकदम छान पर्याय आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही मुलांना तुमच्या बनवून द्या आणि तुम्हीही खा. त्याचबरोबर कसा झाला कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.